स्वातंत्र्यानंतर काय झालं की 52 सालापासून निवडणुका सुरू झाल्या.
हां. हो.
हे निवडणुका होतं मतदारसंघ झाले, दोन मतदारसंघ झाले, एक माढा आणि दुसरा सांगली.
हां. हां. बरोबर.
म्हणजे ह्या दोन खासदारांच्या मतदारसंघामध्ये माणदेशातला काही भाग सांगलीमध्ये गेला, म्हणजे जत आणि आटपाडी, आणि बाकीचा जो भाग आहे तो माढामध्ये गेला खासदार म्हणून.
हां. हां. तो माढा मतदारसंघ. बरं.
तुमचे जतचे विजयसिंह डफळे हे ते पहिल्यांदा पहिले खासदार झाले होते तिकडं, मग नंतर वसंतदादा झाले वगैरे वगैरे ते झाले.
पहिले खासदार बनले. बरं. हो, हो.
इकडं सुद्धा हे रिझर्वेशनमध्ये होतं माढा, खूप वर्षे रिझर्वेशन, तयाप हरी सोनवणे वगैरे वगैरे ते असायचे, हां खासदार असायचे.
हां, माढा मतदारसंघ. बरं. ते खासदार त्यावेळेचे. हां.
कुठं असायचे माहीत नाही.
<chuckles> नावासाठी होते.
संदीपान थोरात आणि तयाप हरी सोनवणे हे खासदार असायचे पहिले, तयाप हरी सोनवणे
बरं. पहिले खासदार कोण बनले? पहारे सोनवणे. बरं.
आणि नंतर मग संदीपान थोरात.
2 नंबरचे.
खूप वर्ष. पण एक का दोन वेळेला पंढरपूर मतदारसंघ झाला, नाव बदललं, माढ्याचंच पंढरपूर केलं, आठवले साहेब वगैरे त्यावेळेला झाले.
हां. माढाचं पंढरपूर केलं. बरं. हां, हां. हां.
तर ह्या सगळ्यामध्ये माणदेशाला काही फार मिळालं नाही.
बरं.
केंद्राकडनं माणदेशाला काय मिळायचं तर ती ही रेल्वे आहे ना, ती एक 1923 साली सुरू झाली, म्हणजे बार्सिलेट रेल्वे.
हां. हां.
त्यावेळेला अकोल्याचे सरदार शामराव लिगाडे हे जिल्हा नाही मुंबई असेंब्लीमध्ये प्रतिनिधी म्हणून निवडून गेले होते.
हां. शामराव लिगाडे. बरं.
हां, शामराव लिगाडे.
बरं.
आणि त्यांच्या काळामध्ये सार्वजनिक ठिकाणी अस्पृश्यता पाळता येणार नाही किंवा ही रेल्वे वगैरे झाली ही, त्यामुळं सांगोल्यावरनं रेल्वे अकोल्यावरनं ती अशी गेली मधनं त्यांच्यामुळं.
हां. हां, हां. हां, हां, हां. हां.
आणि तो एक सरदार शामराव लिगाडे एक वैशिष्ट्यपूर्ण असा सरदार हो व्यक्तिमत्व होता, लिहिला आहे.
त्यांचे एक वैशिष्ट्यपूर्ण हो, त्यांच्याबद्दल जर काय थोडाफार इतिहास सांगता येईल?
तर सरदार शामराव लिगाडे हे अकोल्याचे आहेत.
बरं.
त्यांचे अगोदरचे पिढीसुद्धा लढवय्ये होती.
बरं.
शामराव लिगाडे हा काळा सावळा उंच तजेलदार असा माणूस होता आणि छानदिष्ट असा माणूस होता.
बरं. हं. हां.
घोड्यावर, पळत्या घोड्यावर उभा राहून घोडं पळवणं वगैरे हे त्यांचं वैशिष्ट्य, हा शरीरयष्टी हा होते.
बरं, बरं. शरीरयष्टीही अगदी मजबूत. हां.
आणि ब्राह्मणेतर शाहू महाराजांच्या तालमीमध्ये ते तयार झाले होते पै पाहुण्याच्या संबंधामुळे.
हां. बरं. हां, हां.
त्यामुळं ब्राह्मणेतर चळवळीचे ते या भागातले एक नेते होते.
बरं.
तर त्यांनी ह्या भागामध्ये काय केलं की ब्राह्मणेतर चळवळीचं मोठं रान उभा केलं होतं.
हं.
त्यात पंढरपूरला नामदेव पायरीचा एक वाद निर्माण झाला.
बरं.
बडवेंनी म्हणले की ह्यांची जी पूजा अर्चा ही आम्ही करणार.
बरं.
मग ते तिथल्या शिंपी समाजानं विरोध केला.
हां.
मग ते इथले एक रावसाहेब पतंगे होते, ह्यांना तिकडं नेऊन वगैरे ते आंदोलन केलं वगैरे.
हां. हं.
सरदार शामराव लिगड्यांनी 1700 नाही 1828ला वाटंबऱ्याला एक शेतकरी परिषद घेतली होती.
बर.
पहिलं एक शेतकरी परिषद घेतली होती आणि अन्यायाविरुद्ध काय असं म्हणजे बहुजन समाजाला शिक्षण दिलं पाहिजे, बहुजन समाजामध्ये राजकीय जागृती झाली पाहिजे आणि सामाजिक सांस्कृतिकरित्या जे शोषण होतं आहे प्रस्थापिताकडनं ते झुगारून देण्यासाठी ती चळवळ होती, ब्राह्मणेतर चळवळ.
हां. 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 बर. हां, हां.
त्याचं त्यांनी नेतृत्व केलं हा आपल्या भागातलं.
आपल्या भागातला.
आणि त्यामुळं पहिल्यांदा ते निवडून आले, म्हणजे ग्रामीण सोलापूरमधनं ते निवडून गेले होते आणि सोलापूर प्रॉपरमधनं काडादी आणि हे असे दोन माणसं गेली होती.
बर. बर. बर.
हे पहिल्यांदा 22 ते 28 काहीतरी 29पर्यंत ते मुंबई असेंब्लीचे सदस्य होते.
बर.
आणि त्या काळामध्ये बरीच कामं त्यांनी केली. पण जरा कसं होतं की त्यांच्या कन्येचं लग्न सत्यशोधक चळवळीच्या पद्धतीनं झालं का, तर नाही.
बर.
ते असं आपल्या हां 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 तसंच झालं.
हा वादाचा विषय आहे. हां. बर. बर.
म्हणजे त्यांना दोनच मुली होत्या, वारस नाही आणि ते इथंच मोठं लग्न झालं, पण असं जुन्या पद्धतीनं झालं.
म्हणजे बर. हां. बर. हां.
तर ते
आजही त्यांचे वंशज आहेत?
नाही, आता डायरेक्ट वंशज कोण नाही, हां मुलीकडनं आहेत ते तिकडं तान्याक्का आणि राजाक्का अशा दोन मुली होत्या त्यांना.
डायरेक्ट पण मुलीकडून तर ते आहेत. हां. बर, बर.
तर ते सरदार शामराव लिगड्यांचा एक इतिहास आहे.
हां.